पंधरवाडा परतला. महाराजांचे अंग धरू लागले. हलके अन्न पोटात ठरू लागले. एव्हाना पश्चिम दर्यावरून टोपीकरांचे खलिते वखारी वखारींना जहाजातून खुशखबर देत होते. बंडखोर शिवाजी साताऱ्याच्या किल्ल्यावर विषबाधेने मृत्युमुखी पडला, तरीही आपण बिनघोर झालो असे नाही. त्याचा मुलगा संभाजी राज्यपदी चढला आहे. बापासारखाच तो तापदायक आहे. असे म्हटले जाते की त्यानेच आपल्या बापाला विष देऊन मारविले आहे. मोगली ठाण्यांवरचे सांडणीस्वार सुरत बुऱ्हाणपूरच्या रोखाने खलितांच्या थैल्या कमरेला बांधून खुशीचे हिसके हिंदोळे घेत दौडत होते. खलित्यातील मजकूर होता, काफराना सेवा जहरी आफत से दफा हो गया. उसके कमीने बच्चे ने ही उसको जहर पिला दिया. रहमदिल खुदा ताला ने ही कमबख्त को ये ख्याल दिया. या अफवा होत्या हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. पण त्या वाऱ्यावर पिकलेल्या अफवा नव्हत्या. सातारच्या किल्ल्यावरूनच त्या रीतसर उठल्या होत्या. महाराजांनी दिवट्याचा मुजरा द्यायला संभाजीराजे त्यांच्या दालनी आले. आता महाराज दालनातच हिंडू फिरू लागले होते. युवराजांनी महाराजांना रिवाज दिला. धूपदान घेतलेला धूपजी दालनात आला. धूप देऊन निघून गेला. महाराज साहेब. संभाजीराजांच्या बोलण्याने पाठीशी हात गुंफवून संथ येरझारा घेणारे छत्रपती थांबले. बोला. युवराजांनी धारकऱ्यांच्या पुतळ्यावरून निसटती नजर फिरवली. महाराजांनी ते हेरून हलकी टाळी दिली. पहारेकऱ्यांचा हवालदार ती टाळी पकडत पुढे आला. मुजरे भरून आज्ञेसाठी उभा राहिला. आम्हास एकांत पाहिजे हवालदार. राजांना हे बोलताना आपल्या अंगीचा जामा काखेजवळ ढगळ पडला आहे हे फार जाणवले. पळभर ते अस्वस्थ झाले. पुतळे हलले. एक एक करता पहाऱ्याचा झाडून सारा धारकरी दालनाबाहेर पडला. इकडील राबता आता फेरवर्दी मिळेपर्यंत बंद ठेवा. दरवाजा लोटून घ्या. सर्वात मागून बाहेर पडणाऱ्या हवालदाराला समज मिळाली. दालन एकांती झाले. तणावाचे काही क्षण कुचमले. बोला. राजबोलांनी शांततेला टाच भरली. तरीही युवराज गुमान होते. कसं बोलावं हे त्यांना साधेना. मग सवयीचा सहज बोल उमटला. आबासाहेब. आबासाहेब, आपणाला सावधगिरीची इशारत द्यायला आम्ही आलो. राहवलं नाही म्हणून. कसली सावधानी? छत्रपती शिवपिंडीसारखे शांत होते. आम्हास तुम्ही हवे आहात आबासाहेब. आपल्या जीविताची आम्हाला धास्त वाटते. व्याधी, व्याधी. शंभू, व्याधी साधी नव्हती, आम्ही जाणतो. त्यामागची खलबतही आम्ही बरे समजून आहोत. दाताखाली फसली म्हणून जीभ तोडता येत नाही. म्हणूनच आम्ही कोंडमारा घेत सबूर आहोत. सावधानगी आम्हास तर घेतली पाहिजेच, पण आमच्याहून तुम्हाला ती अधिक घेणे आहे. संभाजीराजांचे डोळे राजांच्या डोळ्यातील बाहुल्यांशी केवढे तरी बोलून गेले. तुम्ही जाणता तुमच्याबद्दल काय बोललं जात आहे ते? ऋणाईतच, पण तो आवाज करडा होता. जी, काय काय बोललं जातं? छत्रपती काय सांगणार या अंदाजानेच संभाजीराजांच्या अंगी काटा सरकला.
डोळे दाटून आले. आवाज बोंदरला. तुम्हीच आम्हाला अभक्ष्य प्रयोग करवला आहे. उतरत्या निशाणासारखे थंड बोल राजांच्या तोंडून आले. पाठोपाठ केवढा तरी लोंबकळता सुस्कारा सुटला. आबा! पाठीवर भिजवलेल्या आसुडाचा फटका फटका फुटावा तसे संभाजीराजे कळवळले. मस्तकी मुंग्याच मुंग्या धरल्या. कानांच्या पाळ्यात, घशात छातीभर उकळत्या शिशाच्या रसाचे पाट फिरले. पोतासारखा तो भवानीचा भुत्या अंगभर थरथरला. दुसऱ्याच क्षणी संभाजीराजांच्या हातांची मिठी महाराजांच्या पायांना पडली. उभे अंग गदगदून आले. तोंडी बुरणुसाचे बोते मारलेल्या तोफनळीसारखा घसा कोंडून पडला. आबा! हा साधा शब्दही बाहेर सुटण्याच्या धडपडीत कोंडमरला. राजआसवे राजांच्या चक्रवर्ती पायांवर टपटपली. ते उमदे राजमन घुसमटून घुसमटून गेले. वरचे सोशिक आभाळ ओळंबले. खुद्द महाराज छत्रपतींचाच आवाज भरून आला. युवराजांच्या पाठीवरून कडेधारी हाताची थरथरती बोटे फिरवताना महाराजांनाही काय बोलावे ते सुचले नाही. एक सावळा आणि एक केतकी वर्णाचा चेहरा सरसरत सामोरा आल्याचा भास झाला. सईबाईंची आणि मासाहेबांची आठवण त्यांच्या रुग्णाईत शरीराला थरकवून गेली. मनाच्या तळघरात पडलेले जुन्या हत्यारांसारखे बोल थडथडत वर आले. साक्षात रुद्र जन्मास आला आहे. गडकोटावर राहील, पण आप्तगणांकडूनच फसगत होण्याचा योग दिसतो या कुंडलीत. शंभू, उठा, सबूर व्हा. युवराजांना थोपटत महाराजांनी वर घेतले. आम्हास नजर द्या. महाराजांचे बांधले बोल दालनास थरकवून गेले. महाराज साहेबांच्या डोळ्यांना डोळे भिडले मात्र. संभाजीराजांना राजे मथुरेहून परत आलेल्या शंभूबाळाला छातीशी घेण्यास उतावळे होऊन राजगडाच्या पायथ्याशी आलेल्या आबासाहेबांसारखे वाटले. संभाजीराजे गदगदत म्हणाले, महाराज, आता आता तुम्हीच आपल्या हाती हाती आम्हास प्याला द्यावा विषाचा. या आरोपाला मात्र आमच्याजवळ सफाई नाही. यापेक्षा मरणे कमी जाचाचे. आवेगाने युवराजांना छातीशी बिलगते घेत महाराज लगबगीने घोगरट म्हणाले, जगदंब जगदंब शंभू, सबूर व्हा. ना तुम्ही ना आम्ही मरणासाठी मोकळे आहोत. शांत व्हा. महाराजांचे हातच बोलके झाले. युवराजांना समजावणी देत नुसते थोपटत राहिले. नेताजींच्या बरोबर रजपुतांच्या गोटात कऱ्हे पठारावर ओलीस राहायला जाणारे लहान खुरेच पण निडर संभाजीराजे, आग्रा दरबाराबाहेर भावभऱ्या डोळ्यांनी बघत मोजड्या आणून समोर ठेवणारे संभाजीराजे, संन्यासी छाटी अंगी चढवून भस्माचे पट्टे कपाळी घेतलेले मथुरेत एकटेच मागे राहणारे संभाजीराजे, प्रतापगडी आईचा पोत मिटत्या डोळ्यांनी बेभान नाचविणारे संभाजीराजे, भरल्या दरबारी डोळ्यांना डोळे देत ताट मानेने आम्हास आरोप साफ नामंजूर आहेत म्हणणारे संभाजीराजे, अशी युवराजांची अनेक रूपे छत्रपतींच्या मनी एक मागाने नुसती घोळत राहिली.
तुम्हाला माहीत नाही आम्ही तुमच्यासाठी केवढी उमेद बाळगून आहोत. सबुरीला पडलेल्या संभाजीराजांच्या मस्तकीचा केशरी टोप निहाळत महाराज पुन्हा पायफेर टाकू लागले. त्यांच्या ओठी घोळणारे बोल तसेच तुटले. सईबाईंच्या आठवणीने पायफेर थांबला. तुमच्या मासाहेबांना आम्ही शब्द दिला आहे. आम्ही तुमचे आबा आहोत. पण आऊ होताना आमचे हात फिटे पडताहेत. आमच्या मासाहेब गेल्या नि तुमच्या पाठीचा जीवाभावाचा आधार गेला. म्हणूनच तुम्हाला खूप सावधानगीनं असलं पाहिजे. न कळणाऱ्या रितेपणाची शांतताच शांतता पसरली. तुमच्याविषयी कोणे प्रकारचा शक आमच्या मनी स्वप्नातही येणे शक्य नाही. तुमचा स्वभाव आम्ही जाणतो. म्हणूनच आज तुमचीच आम्हाला अधिक चिंता वाटते. युवराज, माथ्यावरचं छप्परच दगा देत कोसळू लागलं तर तक्रार करावी ती कुणाबद्दल? सारं समजून असा, हुशार असा. जा, निर्धोकपणे थाळा घ्या, घाबरू नका. आम्हास खूप आराम आहे. आईची आणि समर्थाची कृपा घेऊन आम्ही उदंड जगणार आहोत. या तुम्ही. छत्रपतींनी आपल्या राजवंशाचा खांदा हलकेच थोपटला. शांत भरल्या चित्ताने संभाजीराजे दालनाबाहेर पडले. विचारगत महाराज मंचकावर विसावले. दाट चिंतेची जाळी त्यांच्या चर्येवर चढली. चैन पडेना. पुन्हा उठून ते एका चौरंगावर ठेवलेल्या नेहमीच्या पूजेतील स्फटिक शिवलिंगाजवळ आले. त्याच्या दर्शनाबरोबर एका विचित्र धीराच्या विचाराने त्यांचे मन ताठर निर्धारी झाले. पोसाने झाकलेला छत्रपतींचा थाळा खांद्यावर घेऊन दुसऱ्या हाती पाण्याचा गडवा घेतलेला थाळेवाला आला. एका चौरंगावर थाळा ठेवून त्याने पोस हटविला. वाफांची मंद वळी उठली. थाळेवाल्याने प्रत्येक पदार्थ महाराजांना समक्ष चाखून दाखविला. पाण्याचा घोट घशाआड घेतला. काहीच न बोलता मुजरा देत तो मागे हटत दालनाबाहेर पडला. तस्त तांब्या घेऊन दुसरा एक खिदमतगार मागोमाग आत पेश झाला. महाराजांनी तस्तात हात धुतले, पोसाला पुसले. चौरंगालगत मांडलेल्या चंदनी पाटावर एक पायाची घडी घालीत महाराज थाळ्याला बसले. तस्तवाला बाहेर पडला. जाताना त्याने दालनाचा दरवाजा हलकेच ओढून घेतला. पितरांचा अन्नांश तबकाबाहेर चौरंगाच्या काठाळीवर ठेवून पाण्याने मंडल टाकीत महाराजांनी चित्राहुती दिली. अन्नमंत्र पुटपुटत मिटल्या डोळ्यांनी दोन आचमने ओठाआड घेतली. तसे करताना त्यांच्या मनाला एक निसटती चुटपुट चाटून गेली. ध्यानी राहिलं नाही मनाच्या घोळात. युवराजांना थाळ्यासाठी आज इथंच सोबतीला घ्यायला पाहिजे होतं. दालनाचा दरवाजा कुरकुरला म्हणून महाराजांनी तिकडे नजर दिली. दरवाजात महाराणी सोयराबाईसाहेब उभ्या होत्या. त्यांच्या दर्शनाबरोबर महाराजांची नजर समोरच्या तबकावर फिरली. कसला तरी विचार एका क्षणात बांधून झाला. सोयराबाई क्षणभर घोटाळल्या. काहीतरी विचाराने परतायला निघाल्या. या.
महाराजांनी त्यांना परतू दिले नाही. त्या आवाजातील संथपणाने धीर आलेल्या सोयराबाई ओठांच्या मुळातून कळेल न कळेलशी लकेर उठवीत नेहमीच्या दिमाखी कदंबा चालीने आत आल्या. स्वारीनं एकांगी थाळा घेण्याचा निर्णय केला हेच ठीक झालं. चौरंगाजवळ उभ्या राहत त्या म्हणाल्या, होय, आता आमचा भरोसा आम्हालाच. काय बोललं जातंय ऐकलं नाही तुम्ही? महाराज नेहमीसारखे बोलत तबकातील वाडगे चौरंगावर ठेवू लागले. राणीसाहेब, किती दिवस झाले तुम्ही आम्ही संगतीनं थाळ्यास नाही बसलो. शांतपणे महाराज बोलले. दरवाजाकडे बघत त्यांनी साथ दिली. कोण आहे तिकडे? महाराजांचे उष्टे तबक उचलायला बाहेर खडा असलेला थाळेवाला जी म्हणत लगबगीने आत आला. जा, राणीसाहेबांचा थाळा लावून आण, चौरंग मांड, त्याला आज्ञा मिळाली. आपल्या पायावरची आळत्याची नक्षी मोठी होत होत आपणालाच गुरफटून टाकत करकचून आवळते आहे या विचाराने सोयराबाई सुन्न झाल्या. राणीसाहेब, आमच्या रामराजांना नाही आणलं तुम्ही आमच्या भेटीसाठी? त्यांना तिसरीकडेच नेत कसलीही चलबिचल न दाखविता छत्रपतींनी विचारले. त्यांना प्रवास झेपत नाही. सोयराबाईंना काहीतरी उत्तर देणे भागच होते. आज्ञेप्रमाणे थाळेवाला थाळा घेऊन आला. चौरंग मांडून त्याने त्यावर तबक गडवा ठेवला. रिवाजाप्रमाणे तो बाहेर पडला. या चौरंगाकडे हात देत महाराज सोयराबाईंच्याकडे न बघताच म्हणाले. आळत्याच्या नक्षीचे पाय क्षणभर चाळवले. अंगीचा जरी किनारी तहबंद आतून घामाने डवरून आला. समोरच्या राजश्रीच्या तोंडून फाटके बोंदरलेले कसनुसे शब्द आले. स्वारीला सांगणं विसरूनच गेलो आम्ही. आम्ही नवस बोललो आहोत. उपवास आहे आमचा. डोळ्यातून ठिणग्याच ठिणग्या उसळणारे महाराज तबकावर नजर ठेवून शांतपणे म्हणाले, असं? मग आम्ही घेऊ? जी. कसला नवस बोललात? स्वारीला आराम पडावा म्हणून वाघजाईला साकडं घातलं होतं आम्ही. धास्त वाटते स्वारीच्या जीवाची आम्हाला. सावधानगिरीची इशारा द्यायला आलोत आम्ही. कसली सावधानगी? युवराज युवराज दिसतात तेवढे सीधे नाहीत. खामोश! थरथर कापणारे महाराज समोरचे तबक परते सारत ताडकन पाटावरून उठले. शरम नाही येत जबान वाऱ्यावर सोडायला? संतापाने मस्तक भिनलेल्या छत्रपतींना थरथराटीमुळे नीट बोलताही येईना. सोयराबाईंना अंगावर उकळत्या तेलाचा शिडकाव झाल्याचा भास झाला. त्याही थरथरू लागल्या. कधीच न अनुभवलेल्या भीतीने. कुणासमोर कुणाबद्दल कोण ढंगानं जबान ढिली सुटते आहे याचं भान ठेवा. तुम्ही मानता तसे युवराज पोरके नाहीत, दगाफटका करणारे कपटी नाहीत. हुशारीनं तुम्ही खेळू बघता ती चाल जनानी आहे. एक ना एक दिवस ती तुमच्याच अंगावर फेरचाल करील. अण्णाजींच्या घरची सुवासीन हकनाक कशी बळी गेली हे तुम्ही विसरला असला तरी आम्ही नाही. युवराजांच्या निवाड्याच्या दिवशी तुम्ही राजारामांना राजसदरेवर आमच्यासमोर का घातलं तेही आम्ही खूप समजून आहोत. याहीपेक्षा तुमची मजल कुठवर जाऊ धसते हे आमच्यापेक्षा तुम्हीच मनोमन खूप जाणता.
पुढचे बोलणे जड झाल्याने महाराज थांबले. खालमानेच्या सोयराबाईंच्या डोळ्यातून ऊनजाळ धारा वाहू लागल्या. पायावरची आळत्याची नक्षी दिसेनाशी झाली. संतापाच्या शिगेला पोचलेले छत्रपती आजवर रोखण्यास असह्य झालेले त्यांच्या करणीचे माप जळजळीत शब्दात त्यांच्या पदरी घालू लागले. तुम्ही शंभूराजांना सवते मानता, पाण्यात बघता. तुम्ही विसरता सावत्रपणाच्या वागण्यानं घडलेलं रामायण. ही दौलत ना आमची आहे ना युवराजांची, ना रामराजांची. कैक जीवांनी प्राण खर्ची घालून ती उठविली आहे. आई भवानीच्या नावानं आम्ही बाळराजे, युवराज सारेच भोसले तिचे भुते आहोत. तोच वारसा आहे साऱ्यांचा. दौलतीच्या लोभानं तुमचा तोल ढळत चालला आहे. युवराजांना बदनाम करणाऱ्या चाली तुम्ही बांधता आहात. आम्हास त्या ध्यानी येणार नाहीत असा सोयीचा समज करून घेता आहात तुम्ही. महाराज स्वतःशीच हसले. कसे तरीच त्यांनाच जीव कोंडणारी विचित्र शांतता क्षणभर दाटली. ती असह्य झाल्याने महाराज पायफेर टाकीत स्फटिक शिवलिंगाच्या चौरंगाजवळ आले. बेलफुलातून अर्धवट दिसणाऱ्या त्या स्फटिक पिंडीच्या दर्शनाबरोबर शुभ्र सफेद कबूतर फडफडत निळ्या आकाशात झेपावावे तशी मासाहेब जिजाऊंची आठवण त्यांच्या मनाच्या खोलवटातून उसळली. डोळे पिंडीवर जखडून पडले. मन दाटून आले. सोयराबाईंना पाठमोरे झालेल्या महाराजांच्या तोंडून पिळवट खोगरट शब्द सुटले. आमच्या मासाहेब गेल्या. वाटलं होतं त्यांची जागा तुम्ही झेपेल तेवढी भरून काढाल. साऱ्यांना माया दिलासा देऊन तुम्ही त्यांचे अधिकार घेतले. त्यांच्या एवढा मायेचा मोठा पदर घेणं तुम्हाला कधी साधलं नाही. किमान तुम्ही राणीसाहेब आहात याचा तरी विसर पडू देऊ नका. आम्ही छत्रपती आहोत, साऱ्यांचे पालक. तुम्ही महाराणी आहात, या कर्तव्याच्या अर्ध्या भागीदार. पालन करणं होत नसेल तर गुमान धरा. नसत्या घालमेली पैदा करून घरच्या बाबीत गैरमेल पाडू नका. या उपरही तुमचे हट्ट हे का सुटणार नसेल तर महाराणी म्हणून सुद्धा तुमचा मुलाहिजा धरणं आम्हा शक्य होणार नाही. या तुम्ही. महाराजांची अस्वस्थ बोटे माळेतील कवड्या चटाचटा चाळवू लागली. सोयराबाईच्या रूपाने त्यांच्या पाठीशी एक थिजला सुन्न पुतळा उभा होता. त्याला शेवटची निर्धारी समज मिळाली. उद्या उगवतीबरोबर तुमचे मेणे रायगडाची वाट धरतील. इथं तुमची आता मुळीच गरज नाही. आम्ही तशी आज्ञा हंबीररावांना देऊन ठेवली आहे. तुम्ही गैरमेळाचं कसं बोलता साक्षात आमच्यासमोर, तेही जाताना ऐकून जा. वाघजाईचा नवस तुम्ही समर्थ कृपेने आम्ही उतारावर पडलो तेव्हाच फेडला आहे. उपवास दुसरा कशाचा तरी असेल, तुम्हीच विचार करून कसला ते ठरवा. सोयराबाईंना आता उभे राहणेच कठीण झाले होते. पिंढऱ्यात गोळे धरल्यासारखे त्यांना वाटू लागले. पदराच्या शेवाचा बोळा तोंडात दाबून त्या बाहेर जायला निघाल्या. त्यांच्या कंकणाच्या हालचालीबरोबर वळते झालेल्या छत्रपतींनी त्यांना थांबा अशी जरब देत दालनाच्या उंबरठ्यातच रोखून ठेवले.
कोनाड्यात अंगभर जळणारा पलोताच जसा त्यांनी शब्दांच्या रूपाने निर्वाणीचा म्हणून दौलतीच्या पाठमोऱ्या उभ्या असलेल्या महाराणींच्या कानात ठाशीवपणे पिळून टाकला. नीट कान खोलू नये का? युवराज संभाजीराजांनी दिलाच तर विषाचा पेला आम्ही भरल्या दरबाराच्या साक्षीनं मंत्रीगणांसमक्ष आनंदानं दरबारी महालात सिंहासनावर बसून सुद्धा घेऊ. कारण त्या सिंहासनासाठी 9 वर्षाची उमर असताना ते राजपुतांच्या गोटात ओलीस राहिले आहेत. अंगी कफनी चढवून मथुरेहून या मुलखापर्यंत एकटे वणवण भटकलेले आहेत. महाराजांचा निरोप घेतलेले संभाजीराजे किल्ले सातारा उतरून रायगडाच्या रोखाने चालू लागले. येसुबाई पुतळाबाई यांचे मेणे धरून हत्यारबंदी धारकरी चटके पाय उचलीत होते. विचारात असलेल्या संभाजीराजांची मुद्रा बांधल्यासारखी झाली होती. कितीही निर्धार केला तरी संभाजीराजांच्या डोळ्यांसमोरून मासाहेब सोयराबाई हटत नव्हत्या. त्यांना हटकणे जमेनासे होताच ते कसल्या तरी आवेगाने हातातील कायद्यांना दमजोर खेच देत होते. तोंडातील दातेरी लोखंडी लगामपट्टी कचता स्वारीचे जनावर कळवळ्याने फुरफुरत होते आणि विचारामागून विचार संभाजीराजांच्या पाठीवर स्वार होऊन नको तेव्हा कायदे खेचून नको तिथे काच देत होते. वर्मी कळ बसावी असे टाचा भरीत होते. मन फरफटीला लागले होते. का का घडावं असं? कुणाचा कसूर नडतो आहे? अशा का वागतात मासाहेब? आम्ही त्यांचे कोणीच नव्हेत? आमचं राहू द्या, खुद्द आबासाहेबांची काय खातर करतायत त्या? कुठं जाणार आहे त्यांची हवस? रामराजे आम्हाला कधीच परके वाटले नाहीत, या कधीच आपल्या वाटल्या नाहीत. का घडावं असं? महाराज साहेबांना विषप्रयोग होतो, त्याचा वहीम आमच्यावर घेतला जातो. काय चाललं आहे तेच समजत नाही. आता इतर कुणाची नाही, पण आमचीच आम्हाला धास्त वाटते. वाटतं आम्हीच काहीतरी वावगं करून बसू. वाटतं मासाहेबांच्या सामने उभं राहून मनी घोळतं सारं साफ सांगून टाकावं. आमच्या युवराजपदासाठीच त्या बेचैन असतील तर ते रामराजांना बहाल करून मोकळं व्हावं. थोरल्या आऊसाहेबांच्या आठवणीनं काळीज गलबलतं. केवढा धीर देणारा असायचा त्यांचा एक एक बोल. त्यावेळी त्या हयात असल्या तर छे, त्या असत्या तर महाराज साहेबांच्या जीवाशी असा क्रूर खेळ करण्याची मजलच झाली नसती कोणाची. आमच्यावर वहीम बोलताना तर 10 वेळा विचार करावा लागला असता कुठल्याही लटक्या जिभेला. छी, आम्ही अभक्ष प्रयोग केला म्हणे महाराज साहेबांना. यापेक्षा दरबारी आमचा निवाडा झाला त्याच वेळी आम्हाला कडेलोटाची वा तोफेच्या तोंडी जाण्याची सजा मिळाली तर बेस होतं. हे असं ध्यानीमनी नसलेलं ऐकण्याची पाळी आमच्यावर नाही येती. मासाहेब, मासाहेब, नको त्या कारणासाठी काळजाचा लचका तोडला आहे तुम्ही आमच्या. माणसाच्या सोसण्यालाही मर्यादा असतात. आम्हाला नवल वाटतं ते आबासाहेबांचं. एवढं झालं पण एक ब्रसुद्धा त्यांच्या तोंडून फुटला नाही. सोसण्याचं कुठलं बळ कमावलं आहे त्यांनी?
की काहीच बोलता येऊ नये तशी त्यांची गत झाली आहे? आम्हाला भरल्या दरबारी निवाड्यासाठी उभं करण्यात आलं तसं तसं मासाहेबांना उभं करण्यात येईल. नाही नाही, आम्ही सुद्धा त्यांच्यावरचा वहीम दरबारात वरमानेनं बोलू शकलो नाही. आबासाहेब हे करू शकतच नाहीत. कसला खोडा पडला हा? या आजारात महाराज साहेबांचं काही बरं वाईट होतं तर? छे छे. म्हणजे हे अशीव मनातून बाहेर पिटाळण्यासाठी संभाजीराजे कळवळून स्वतःशीच पुटपुटले, जगदंब जगदंब. मांडीखालच्या जनावराला टाच भरली गेली. जनावर उधळले. दौडत दौडत बरेच पुढे गेले. तांडा बराच दूर मागे राहिला हे ध्यानी येताच संभाजीराजांनी घोड्याला आवर घातला आणि त्याला धीमे करीत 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 स्वतःला तांड्याशी जमवून घेतलं. पुतळाबाईंच्या मेण्याजवळून जनावर येताच त्यांना पुन्हा धीर गवसल्यासारखे झाले. त्यांच्या मनाचा विस्कटलेला तांदूळ चौक पुन्हा नीट मांडला जाऊ लागला. त्यांना वाटले, तांडा अमळ रोखावा, मासाहेब पुतळाबाईंशी मनभर बोलून घ्यावे, मन हलके करावे. पण तसे काही त्यांनी केले नाही. सातारा उतरताना त्यांना एक गोष्ट जाणवली होती. प्रत्यक्ष महाराज त्यांना निरोप देण्यासाठी बालेकिल्ल्याच्या सदरेपर्यंत आले होते. तरीही किल्ल्यावरची बरीच माणसे त्यांच्याकडे विचित्र नजरेने रोखून बघत होती. तिरस्काराने भरलेले अनेक डोळे त्यांच्या उरात बाणासारखे घुसून त्यांना जणू बदनाम करीत होते. श्रींचा छत्रपतींना, प्रत्यक्ष जन्मदात्याला विषबाधा करण्याचे पाप त्यांनी केले आहे असा आरोप क्षेप त्या नजरातून होत होता. बधीर मनाची कोंडी खंत गळून पडू लागली आणि हळूहळू त्यांची जागा संताप सूड यांच्या केळणीने बांधली जाऊ लागली. मार्गावरील झाडाझुडपात त्यांना सोयराबाईच दिसू लागल्या. पण त्यांच्या जरी किनारी पदराआड कवळ्या उमरीचे रामराजे हात उभवून दादा महाराज अशी साथ घालताहेत असा भास होताच त्यांचे याही मोर्चावर बांधलेले मन ढासळू लागले. कोंडीच कोंडी पडली. विचाराने सैरभैर झालेले संभाजीराजे काहीच न सुचल्याने नुकतेच पुटपुटू लागले, जगदंब जगदंब.